किती सुंदर असं दिसतंय हे फूल. Hi friends, welcome back to my channel. आज मी अशी वेगळी भाजीची रेसिपी घेऊन आली आहे जी खूपच सोप्या पद्धतीत बनवली जाते. परवा मी बाजारात गेले होते तर मला ती भाजी दिसली. ती भाजी आहे फुलांची, जी फक्त ह्या सीझनमध्येच मिळतात आणि ती लागतेही खूप झकास. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मी कशा पद्धतीत ती भाजी करते चला आपण पाहू. हे फ्रेंड्स, welcome back. चला तर आपण पाहूया ही फुलांची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय इंग्रेडिएंट्स लागतात ते. याला म्हणतात हद्ग्याची फुलं. ही युजली या सीझनमध्ये मिळतात आणि खूप रेअर अशी बाजारात दिसतात, पण हे खायला ह्याची भाजी खूपच स्वादिष्ट होते. जसं आपण एगची भुर्जी बनवतो सेम त्या पद्धतीने ही सुद्धा बनवायची आणि ही टेस्ट ही खूप छान लागते भाकर आणि चपातीसोबत. तर फ्रेंड्स, हे जे फुलं असतात त्याला तुम्ही एक एक पान असं काढायचं आणि हा मधला देठ आहे तो बाजूला काढून टाकायचा, तो भाजीला वापरायचा नाही. असं तुम्ही एक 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 करून फुलं बाजूला करू शकता. ठीक आहे, हे अशा पद्धतीत फुलं असतात. मी तुम्हाला सोलून दाखवते दोन तीन. हा देठ जो असतो तो आपण बाजूला करायचा आणि हे जे पानं आपल्याला मिळतात याची भाजी आपल्याला करायची आहे. ही सर्व फुलं मी सोलून घेतलेली आहेत आणि ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ह्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. सोबत मी इंग्रेडिएंट्स घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चार हिरव्या मिरच्या, एक छोटा कांदा, राई जिरा, लसूण, लसूण ठेचून घ्यायचा आहे आणि हळद आणि मीठ चवीप्रमाणे. मी गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकू. दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकू राई जिरे. तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊ.
कुणाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची जास्त पण टाकू शकता. फ्रेंड्स, ही भाजी अशी खूपच रेअर आहे आणि कधी कधीच बाजारात दिसते, त्यामुळे भरपूर लोकांना माहीत नसेल ही भाजी. पण ही भाजी चवीला खूपच सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्हाला मिळाली बाजारात तर. आता आपण ह्याच्यात टाकू कांदा. कांदा चांगला लाल परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची ॲड करा आणि लगेच थोडंसं लसूणही ठेचून घ्या. ठेचलेला लसूण ॲड करा आणि पुन्हा हलवून घ्या. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा आणि चांगलं परतून घ्या. ह्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली फुलं ॲड करू. कांदा लाल झालेला आहे, आपण ह्याच्यात फुलं ॲड करू. आणि चवीपुरतं थोडं मीठ घालू. फ्रेंड्स, ही भाजी एकदम झटपट तयार होते विदिन फाय मिनिट्स आणि भाकरी सोबत तर खूपच सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्हाला कुठे मिळाली तर. युजली ही मोठ्या मंडईमध्ये मिळते, इन अ बिग मार्केट. बस विदिन टू मिनिट्स आता ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही ह्याला आणि खायला खूपच चविष्ट लागते.
एका मिनिटातच आपण ही भाजी काढून घेऊ. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता भाजी तयार झालेली आहे. मी भाजी आता काढून घेते. हद्ग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसतंय हे फूल अशा पद्धतीत. तर if you like my recipe, please like, share and subscribe my channel. Thank you. Friends, जर तुम्ही हद्ग्याच्या फुलांची भाजी बनवली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली. Let's meet with another interesting recipe. Till then, goodbye.